त्या वंचित बहुजन आघाडीचा शेतकरी कामगार पक्षाला पाठिंबा असे पोस्ट व्हायरल व्हायरल झाले, त्याबद्दल तुमची भूमिका काय आणि त्याबद्दल काय म्हणणं आहे सविस्तर मांडा.
फेसबुक व्हॉट्सअप माध्यमातून वंचित बहुजन आघाडीला शेतकरी कामगार पक्षाला पाठिंबा अशी जी पोस्ट व्हायरल झाली त्या पोस्टचा आणि वंचित बहुजन आघाडीचा तसा काहीही संबंध नाही. ती कुठल्या वंचितच्या पदाधिकाऱ्यानं पोस्ट व्हायरल केली किंवा कोणी मुलाखत दिली किंवा पक्षाचं तसं अधिकृत काय पत्र वगैरे नाही किंवा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी तशी घोषणा पण केलेली नाही. त्यामुळे ज्या पोस्ट ज्या काय व्हायरल झालं किंवा वंचित बहुजन आघाडीचा शेतकरी कामगार पक्षाला पाठिंबा तसं अद्यापर्यंत पाठिंबा वगैरे काही स्पष्ट झालेलं नाही.
तुम्ही तालुक्यातील कार्यकर्त्यांचा विचार घेऊन तुम्ही निर्णय घेणार का वरून जे पक्षाचा आदेश त्या निर्णय तुम्ही पाठिंबा जाहीर करणार?
तालुक्यातील कार्यकर्त्यांचा आठ दिवसापासून आम्हाला संपर्क कॉन्टॅक्ट आहेच की बाबा आपली भूमिका काय, परंतु वरिष्ठांचा आदेश आल्याशिवाय किंवा वरिष्ठांनी निर्णय घेतल्याशिवाय आपण निर्णय घेऊ शकत नाही असं आम्ही कार्यकर्त्यांना कळवले. आणि हेच अंतिम आहे की बाळासाहेब आंबेडकर जे निर्णय देतील त्या निर्णयाला ठाम राहून आम्ही त्याच पक्षाचं, त्याच युतीचं, त्या आघाडीचं, त्या ज्या पक्षाला पाठिंबा देईल त्या उमेदवाराचं आम्ही प्रामाणिकपणे काम करणार.
कार्यकर्त्यांच्या मीटिंगमध्ये आपण कोणत्या पक्षासोबत जावे असं हे झालं?
जो समविचारी पक्ष आहे, जो बाळासाहेब आंबेडकरांनी राज्यात ज्या भूमिकेने काम चाललं त्या भूमिका किंवा त्या संलग्नच जो पक्ष योग्य वाटेल त्या पक्षाचा निर्णय होईल अशा अपेक्षा आहे. ज्या वेळेस अधिकृतरित्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर किंवा पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर ज्यावेळेस अधिकृ अधिकृतरित्या जाहीर करतील की आपला या या पक्षाला पाठिंबा, साहेबांचा आदेश किंवा ताईंचा आदेश मानून आम्ही तन मन धनाने ज्या पक्षासोबत आमची युती राहील, सांगोला तालुका वंचित बहुजन आघाडी संपूर्ण टीम आम्ही तन मन धनाने काम करून ज्या पक्षाला किंवा ज्या उमेदवाराला पाठिंबा होईल त्या उमेदवाराला शंभर टक्के निवडून आणण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्हाला मी एक असं सांगू इच्छितोय की सांगोला तालुक्यात वंचित बहुजन आघाडी ही किंग मेकर.
सध्या निवडणुकीचं वार चालू आहे आणि यात तुमच्या पक्षाकडून कोणताही आदेश अजूनपर्यंत प्राप्त झाला नाही. जर आदेश नाही आला तर तुम्ही कोणत्या पक्षाबरोबर युती करणार आणि काय करणार?
पक्षाचा निवडणूक प्रक्रिया तुमचं बरोबर आहे की निवडणूक प्रक्रिया ही निम्मी झाल्या, म्हणजे सुरुवात झाल्या प्रचार यंत्रणेला वगैरे. जर आदेश तसा नाही आला तर तालुक्यातील आमचे पदाधिकारी, तालुक्यातील कार्यकर्ते यांची बैठक घेऊन त्या सर्व कार्यकर्त्यांच्या मनाने सर्व कार्यकर्त्यांचा विचार घेऊन आमची भूमिका लवकरच स्पष्ट करू.
Abhilasha Ply Glass and Hardware, Junoni.